आज मंत्रालयामध्ये या राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ऊस नियंत्रण मंडळाची बैठक झाली आणि आम्ही शेतकरी प्रतिनिधीमधून मी स्वतः प्राध्यापक सुहास पाटील, नाशिक जिल्ह्यातून माननीय योगेशजी बर्डे साहेब आणि लातूर जिल्ह्यातून मातोळ्याचे भोसले साहेब, आम्ही तिघंजण स्वतः खुद्द पृथ्वीराज बापू जाचक हे शेतकरी प्रतिनिधी उपस्थित झालो. आणि या बैठकीमध्ये आज खूप ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे खूप चांगले निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये जे थकीत FRP ज्या ऊस साखर कारखान्यांनी थकवलेले आहे त्या साखर कारखान्यांवर डायरेक्ट फौजदारी गुन्हे नोंद करण्यासंदर्भातली शिफारस आज सचिव साहेबांनी आयुक्त साहेबांकडे निर्देश दिलेले आहेत. हा सध्या आमच्या आजच्या बैठकीचा हा पहिलं यश मानावं लागेल. आणि दुसरं की राज्यातील खाजगी आणि सहकारी साखर कारखान्यांचे बँक अकाउंट किंवा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जे पैसे दिले जातात ते फक्त नॅशनलाइज बँक आणि ज्या त्या जिल्ह्यातील DCC बँकेतूनच ते पैसे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वर्ग करण्यात यावेत याबाबतही निर्देश आज देण्यात आलेले आहेत. ज्या साखर कारखान्यांच्या वैयक्तिक ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटी बँक आहेत त्या बँकेला अजिबात पैसे इथून पुढे देता कामा नये या बाबतीत सुद्धा हा निर्णय झालेला आहे. त्याच पद्धतीने RSF आणि FRP यामधील जो अधिकचा दर आहे तो दर देण्याच्या बाबतीतला सुद्धा निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे. त्याच पद्धतीनं गेल्या 6-7 वर्षापासून ज्या कारखान्यांनी थकीत RSF किंवा FRP जी पेंडिंग आहे त्या पेंडिंग थकीत आणि RSF मधील जो फरकाचा दर फरकाचे जे पर टनेज जे पैसे द्यायचे आहेत शेतकऱ्यांना ते सुद्धा शेतकऱ्यांना पैसे त्वरित देण्याविषयी डायरेक्ट साखर आयुक्तांनी कारखान्यांवर कारवाई करावी हा सुद्धा आज बैठकीत विषय चर्चेला गेला आणि या बाबतीत सुद्धा निर्देश दिलेले आहेत. म्हणजे आज पहिल्यांदा या राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही शेतकरी प्रतिनिधी म्हणून ऊस कारखानदारांच्या ज्या समस्या आहेत त्या तिथं मांडल्या आणि त्या सगळ्या समस्यांचा ओहापोह खूप चांगल्या पद्धतीनं झाला. आणि आजची बैठक आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप सकारात्मक झालेली आहे. FRPच्या बाबतीतला सुद्धा निर्णय एक रकमी FRP न्यायालयीन आदेशानुसार द्यायचं ठरलेलं आहे. त्या बाबतीत सुद्धा आज मुख्य सचिव साहेबांनी ॲग्रेसिव्हपणा दाखवला आणि आजच्या मीटिंगमध्ये आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीनं आशेचा किरण आज निर्माण झालेला. ही बैठक सकारात्मकतेने पार पडली. या बाबतीत आम्ही सर्व ऊस उत्पादक शेतकरी आजच्या बैठकीचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.